राम राम मंडळी, आजच्या घडीला एक ना अनेक हिंदकेसरी बैल आपल्या अवतीभोवती आहेत, पण काळाच्या पडद्याआड गेलेले काही हिंदकेसरी बैल जे अजून सुद्धा आपल्या लक्षात आहेत, अजून सुद्धा आपल्या ध्यानात आहेत, ते फक्त आणि फक्त त्यांच्या कर्तृत्वामुळं आणि त्यांनी गाजवलेल्या मैदानामुळं. मित्रांनो, त्यातलाच एक म्हणजे येळगावकरांचा बाजा, म्हणजे सलग सोळा वर्ष bailgada क्षेत्रावर अधिराज्य गाजवणारा बैल म्हणजे येळगावकरांचा बाजा. तीनशेपेक्षा जास्त फायनल मारलेला आणि दोन हजारच्या दशकामध्ये त्याचा एवढा दबदबा होता की त्या काळच्या सगळ्या टॉपच्या बैलावर पळून त्यानं जवळपास तीनशेपेक्षा जास्त फायनल मारलेले आहेत. म्हणजे विचार करा मित्रांनो, किती दहशत होती त्या येळगावकरांच्या बाजाची. म्हणजे त्या काळाला शिवराज ट्रॅव्हल्सवाल्यांचा सुंदर असेल किंवा त्यावेळची जेवढी बी टॉप बैल होती त्या सगळ्यांच्या जुआखाली पळाला आणि त्यांच्याबरोबर धावून त्यानं गुलाल घेतला होता असा येळगावकरांचा बाजा. त्यावेळी त्याची दहशत मैदानात आला की चांगली चांगली बैलं होती ती त्या त्या गटामध्ये गाडी झोपत नव्हती, एवढी त्याची दहशत होती त्या का काळात. म्हणजे कोरेगावचं हिंदकेसरी मैदान सोडलं तर कोणतंच असं हिंदकेसरीचं मैदान असेल किंवा महाराष्ट्र केसरीचं मैदान असेल किंवा भारत केसरीचं मैदान असेल की जिथून त्यानं गुलाल घेतला नाही असं म्हणजे ध्यानातच नाही, असं त्याचं म्हणजे एक वर्चस्व होतं त्या काळामध्ये. फक्त आणि फक्त कोरेगावचं हिंदकेसरी मैदानाचा गुलाल त्याला भेटला नाही, नाहीतर प्रत्येक मैदानातला गुलाल त्याने घेतलेला आहे असा ह्यो येळगावकरांचा बाजा. आणि सगळ्यात जास्त त्याची म्हणजे जी नाव घेतलं जातं आणि अभिमानानं सांगण्यासारखी गोष्ट आजही त्यांचे मालक अभिमानानं सांगतात, ती गोष्ट म्हणजे मेन त्या बैलगा म्हणजे बाजा बैलाचे जे मालक होते ते जेव्हा आजारात होते आणि त्यांना पैशाची नड होती आणि त्यांच्या घरचे पैशासाठी इकडे तिकडे म्हणजे लोकांना विनंती करत होते की आम्हाला पैशाची गरज आहे, आम्हाला पैसे म्हणजे गरज आहे, आमचं मालक आज म्हणजे त्यांचं जे मालक आहे बाजाचं ते आजारी आहेत. अशा वेळी लोक त्यांना मदत करत नव्हती. त्याची जाण त्या बैलाला नक्कीच होती आणि ती जाण त्यांना ध्यानात ठेवून म्हणजे आपण काहीतरी मालकाचं देणं लागतो, म्हणजे मालक आपल्यावर एवढा जीव लावतोय तर त्या बाजानं सुद्धा म्हणजे एक आठवणीत आणि अभिमानानं सांगण्यासारखा क्षण होता की जे मालक त्याचे जेव्हा आजारी होते सलग पंधरा मैदानं अपराजित योद्धा राहिला तो आणि आपल्या मालकाला त्या आर्थिक अडचणीपासून दूर घेऊन गेला. म्हणजे विचार करा मित्रांनो, मुक्या जनावराला बी किती जाण असते. म्हणजे म्हणून आजही त्या गोष्टीचा एक अभिमान म्हणून त्याचे मालक जे बाजा बैलाचे मालक आहेत ते अभिमानाने ही गोष्ट सांगतात की बाजानं आम्हाला पडत्या काळामध्ये जेव्हा मेन आजारपणात मालकाला गरज होती त्या काळामध्ये बाजानं आपल्या ताकदीनं आणि जिकरीनं प्रत्येक मैदान गाजवलं आणि सलग पंधरा मैदानं अपराजित योद्धा राहिला आणि मालकाला त्या आजारपणात आर्थिक मदतीसाठी मोठं योगदान केलं. खरंच मनापासून सल्यूट करावा वाटतो असा त्या येळगावकरांच्या बाजासाठी. असा हा येळगावकरांचा बाजा दोन हजार तेराला काळाच्या पडद्याआड झाला आणि फक्त आणि फक्त शिल्लक राहिल्या तर त्याने गाजवलेल्या मैदानाच्या आठवणी. राम राम.